नमस्कार, मी श्रवण दत्त, पोलीस अधीक्षक, नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यामध्ये मागील काही वर्षामध्ये जे रस्ते अपघात घडत आहे, त्या अनुषंगाने वेळोवेळी पोलीस प्रशासनाकडून जनतेला ट्रॅफिक नियमाचे आवाहन, त्याचबरोबर हेल्मेटच्या वापरण्याबद्दल जे आवाहन आहे ते सातत्याने देण्यात आले होते. तरी देखील मोठ्या प्रमाणात रस्ते अपघात वाढत असल्यामुळे व त्यामध्ये जे फॅटल ऍक्सिडेंट्स आहे आणि फॅटॅलिटीज आहे ते वाढत असल्यामुळे पुन्हा एकदा सर्व नंदुरबारकरांना नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे खूप कणकणीत आवाहन आहे. आपण सर्व लोक आपली सुरक्षासाठी व आपले परिवारांची सुरक्षतासाठी नक्की चांगले हेल्मेटचा आपण परिधान करा, त्याचा वापर करा. दुचाकी चालवत असताना कधीही हेल्मेटच्या वापरण्यामुळे होणारे जे काही किरकोळ ऍक्सिडेंट्स आहेत त्यामध्ये आपल्याला इजा न पोहोचता आपण सेफली त्या ऍक्सिडेंटमधून बाहेर पडू शकतात. मागील कालामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये 2024 मध्ये एकूण 169 ऍक्सिडेंट झालेले आहेत. त्यामध्ये दुर्दैवाने 192 लोकांचे जीव गेले आहे. त्याचबरोबर मागच्या वर्षी 185 ऍक्सिडेंट झालेले आहे, त्यामध्ये 202 लोकांचे जीव.